161, 16 16. बोला 161, बोला 161, 62, 65, 165, बोला 165, 165, 165, बोला 165, 166, 70, 170, 170, 170, 170, 71, बोला ना 71, 72, 75, 175, 175, 175, 175. बोला 121, बोला 121, 125, 130, 135, 40, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 170, बोला 170, बोला 170 रुपये, 171 रुपये, 72, 75 रुपये, 175, बोला 175, 180, 180 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, 180. चला 15 वाले 15, मामा बोला बोला जयराम बोल. लेट झालं हो ना, लेट झालं काय का? बोला 80, 90, 100, बोला 100 रुपये, 151. यमलाय करू पण तुम्हाला घ्या ना काहीतरी. बाबा यार कुठं ते 151. चला 50 रुपये, 60 रुपये, 70, 80, 90, 100. चला 151, 154, 55, 60 रुपये, 61, 65, 66, 70, 170, 71, 71, 171, 171, बोला ते सगळं 171, बोला 171, 171, 171, 171, 171 पूर्ण का?
54, 154, 71.
171 पूर्ण मामाला. 122, 130, 131,
110.
131. ए 5 साच्याला, 6 903ला आणि 5 किरणला. 8, 70, 81, 90, 91, 200 रुपये, 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 11 रुपये, 211, 12 रुपये, 15 रुपये, 220, 220, ए बीटीला कर 10, बीटीला 10 आणि टीटीला 5.
साईजच नाही झालं, 764 लय मार दिलाय.
बोला 151, 165, 171, 81, 82, 85, 90, 201, 201, 201. काय झालं जयराम? 201, 201, 201. बोलायचं का? नंबर करे 200. 30, 35, 40, 51, 52, 55, 60, 61, 161, 65, 65, 165, 70 रुपये साईल, 170 साईल लगा. बोला 100, 110, 120, 30, 40, 50, 151, 151 रुपये कर फिरोजला. बोला 151, 154, 55, 60 रुपये, 61, 65,
55, 61.
मला 40 40
40, 50, 51, 60, 61, 65, 65, 70, 71, 72, 75, 80, 81, 82, 85, 85 रुपये.
45.
किरण
जवळ काढ बरं, काढ ना.
बोला 100 रुपये 100.
हा काढ ना.
बोला 100, 105, 110 रुपये, 111 रुपये, 120.
5 मिनिटं.
चालेल करणार. बोला 120, 25, 30. बोला 130, 40, 41, 151, 151. शिवाला कर 151. कमी व्हायचं घेतलं. 100, 120, 30, 40, 51, 52, 55, 60, 70, 80, 180 रुपये, 81 रुपये.
40, 60.
बोला 181 रुपये, 181. किती आहे रे? 15 एमला का रे? याला 5 5 कर बाबा. बाबा नको टाकू बाबा. कटिंग करा रे, कटिंग करा. कोणचं कलर आहे? कटिंगला लय महत्व आहे. कटिंगला बाजारात बाजार पाहिजे असेल तर कटिंग पाहिजे वकलांना.
और 111.
बोला 111,
131.
हा 131, 40, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 65, 70, 75, 80, 180, 81, 82, 85, 86, 90, 90 रुपये, 190, 190, 190 कर रे.
31.
किती आहे या? 30, 35, 40, 40, 50, 52, 55, 60, 61, 100, 100, 100, 903. त्यातच लागत आहे. 50, 151, 151, 52, 152, बोला 152.
लाईव्ह असते यूट्यूबला. हो, थोड्या वेळाने, 4-5 मिनिटात.
हा, त्याला आहे ना माहिती, पोरांना लाईन सांगितलं आहे ना माहिती. बोला 152, 152, 53.
हो ना. कुठले फ्लावर? कुठली आहे फ्लावर?
बोला 153. बोला 100 रुपये 100, 120, 30, 40, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 180 रुपये मार्कर सगळं. चला 40, 50, गरीबाचं खाणं आहे. चला 60 रुपये, 61, 65, 70, 80, 90, 100 रुपये, 903. चला 100 रुपये, 100, 100 रुपये फिरवतं कर रे. चले जयराम, थोडं मोठे बाय बाय का?
आणि 101 रुपयाचं.
बोला 101, 151, 52, 55, 60, 70, 75, 80, 81, 82, 85, 90, 91, 191. कोणाचे 191? 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 200 रुपये एम करायला. चला 50 रुपये, 50, 51, 70, 75, 80, 141, 51, 151, नको, 151.
नाही, डायरेक्ट कृषी उत्पन्न बाजार समिती.
नाही, शेती उद्योग टाका. शेती उद्योग.
शेती उद्योग नाही, ते डायरेक्ट नाही जाते ना.
बोला 151, 81, 82, 200, 211, 211, 211. कमी होईल शे. मग मालाची कॅश नको व्हायला का? 211. बोला 211. अरे याचा माल किती निघाल माहिती का? अंदाज देतो मी तुम्हाला पोत्यात.
अरे ठेव, किती निघल तुला आला पुण्याला अंदाज सांगा.
बोला 211.
हे 10 पत करा.
काही समज आहे वारदे. 211, 212, 15, 16, 20, 220, 220, 220. दादा करे यांना मिटील दाखव.
75 रुपये 10 किलो कोबी. 65 रुपये 10 किलो कोबी. 60 रुपये 10 किलो कोबी. 75 रुपये 10 किलो कोबी.